राज्यात काही दिवसांपासून घडत असलेला घटनाक्रम बघता सत्ताधाऱ्यांकडूनच राज्यात अशांतता पसरवण्याचं काम सुरू. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा आरोप. बीडमध्ये मशिदीत झालेला स्फोट हा त्याचाच प्रकार नाही का, अशीही शंका उपस्थित केली. मुंबईच्या दोन माजी सहाय्यक पोलीस आयुक्तांनी दिशा सालियनच्या वडिलांचे वकील निलेश ओझांची भेट घेतली. सालियन प्रकरणाशी संबंधित माहितीचा पेनड्राईव्ह दिला. या पेनड्राईव्हमध्ये प्रकरणाशी संबंधित पुरावे असल्याचा दावा. आज आरबीआयला 90 वर्षे पूर्ण होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये आरबीआयचा विशेष कार्यक्रम. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राहणार उपस्थित. आज सेना भवनात ठाकरे यांच्या शिवसेनेच्या राज्यातील सगळ्या उपनेत्यांची बैठक. महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून संघटनात्मक बांधणी करण्याच्या उद्देशानं बैठकीचं आयोजन. राज्य मंत्रिमंडळाची दुपारी बैठक. सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक होणार. अधिवेशन संपल्यानंतरची पहिलीच मंत्रिमंडळ बैठक. महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. रायगडमधील दोन विरोधक सुनील तटकरे आणि महेंद्र थोरवे खोपोलीमधल्या सावोरीतल्या एका कार्यक्रमात एकत्र, मात्र दोघांमध्ये दुरावा कायम. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील ॲक्शन मोडवर. पक्षबांधणीसाठी ऑनलाईन बैठका सुरू. जिल्हाध्यक्षांना निवडणुकीच्या तयारीचे आदेश. राष्ट्रवादी पुन्हा मजबूत करण्यासाठी जयंत पाटलांची मोर्चेबांधणी. अथक प्रयत्न करून चिपी विमानतळ सुरू केलं, मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारण करणाऱ्या राज्यकर्त्यांना चिपी विमानतळाचं काहीही पडलेलं नाही. विनायक राऊत यांची राणे कुटुंबियांवर विमानसेवा सुरू नसल्यामुळे टीका. बिहार निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपचे पंतप्रधान मोदी उपक्रम राबवत आहेत, मात्र मुसलमानांना उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या नितेश राणेंच्या चेवर बंदी का आणली जात नाही? विनायक राऊतांचा भाजपला सवाल. भारतात दरवर्षी 1 कोटी 60 लाख झाडं अंत्यसंस्कारासाठी तोडली जातात. राज ठाकरेंनी अंत्यसंस्काराविषयी मांडलेला मुद्दा रास्त, सयाजी शिंदे यांचं वक्तव्य. अंत्यसंस्कार विद्युत दाहिनीतच झाले पाहिजे, सयाजी शिंदे यांचं विधान.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.